गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसानं आज काहीशी उसंत घेतली असली तरी इचलकरंजीमधील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत चोवीस तासात दीड फुटांनी वाढ झाली. आज संध्याकाळी नदीची पाणी पातळी त्रेसष्ट पूर्णांक एक फुटांवर पोहोचली. दरम्यान पावसामुळे गुरुकन्नन नगरमधील एका घराची आणि महापालिकेच्या शहीद भगतसिंग उद्यानाची भिंत कोसळली. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरातील प्रापंचिक साहित्याचं नुकसान झालं.
गेले पाच दिवस संततधार पाऊस सुरू होता, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. आज मात्र इचलकरंजीत पावसानं काहीशी उसंत घेतली. अधूनमधून पावसाच्या सरी पडल्या, पण काही काळ उघडीपही होती. गेल्या चोवीस तासात इचलकरंजीत पंचगंगेच्या पाणी पातळीत दीड फुटांनी वाढ झाली असून नदी काठावरील वरदविनायक मंदिर पाण्याखाली गेलंय, तर सूर्यदेव मंदिराच्या पुढं पाणी आलंय. नदीकाठच्या शेतजमिनीत आता पाणी पसरत असून पाणी पातळीत अशीच वाढ झाली तर मंगळवारी हुपरीकडे जाणारा मार्ग बंद होण्याची आणि स्मशानभूमीत पाणी येण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी इचलकरंजीत पंचगंगेची पाणी पातळी त्रेसष्ट पूर्णांक एक फुटावर गेली. लहान पूल पाण्याखाली गेल्यानं मोठ्या पुलावरून वाहतूक सुरू आहे, पण पूर पाहण्यासाठी या पुलावर नागरिक गर्दी करत असल्यानं वाहतुकीला अडथळा होतोय. इचलकरंजीत पंचगंगेची इशारा पातळी अडुसष्ट फूट असून एकाहत्तर फूट धोका पातळी आहे. पाणी पातळीत वाढ होत असल्यानं महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना केल्यात. दरम्यान पावसामुळे गुरुकनन नगरमधील एका घराची भिंत कोसळली. या दुर्घटनेत बेबीताई विभूते या अठ्ठ्याहत्तर वर्षीय वृद्धेचा जीव सुदैवानं बचावला, पण घरातील प्रापंचिक साहित्याचं नुकसान झालंय. तसंच महापालिकेच्या शहीद भगतसिंग उद्यानाची भिंतही कोसळली. दुसरीकडे रविवारी रुई पुलावरून पुराच्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणांपैकी अविनाश अपुगडे हे आजही सापडले नाहीत. आपत्ती व्यवस्थापन पथकानं आजही यांत्रिक बोटीच्या साह्यानं नदीपात्रात त्यांची शोधमोहीम राबवली, मात्र अविनाश अपुगडे मिळून आले नाहीत.